पदवीधर मतदारसंघ यादी प्रकाशित. जिल्ह्यात 54,206 एकूण मतदार. दिनांक 1 नोव्हेंबर 2025 अर्हता दिनांक निश्चित करून तयार करण्यात आलेला 5 औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीचे अंतिम प्रकाशन आज जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी मनोज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या यादीमध्ये मसुद्यानुसार 47,174 मतदार होते. यामध्ये नव्याने 7,716 नावे वाढवण्यासाठी मतदारांनी अर्ज सादर केले. छाननीनंतर यापैकी 436 जणांचे अर्ज अस्वीकृत ठरले. त्यामुळे 7,280 नावे यादीत सामील करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. यादीतील नावांबाबत 11 आक्षेप दाखल झाले, ते सर्व स्वीकारण्यात आले आहेत. यादीतून एकूण 248 नावे वगळण्यात आली आहेत. यानंतर अंतिमतः 7032 नावे वाढली असून यादीत आता जिल्ह्यातील मतदारांची एकूण संख्या 54,206 इतकी झाली आहे. यामध्ये 42,282 पुरुष तर 11,922 महिला व 2 इतर मतदार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.